वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा रवींद्र काळे यांच्या विरोधात अविश्वास ठरावासाठी भाजप, राष्ट्रवादी, वंचितसह सर्व पक्षीयांनी सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वास ठराव मंजूर करण्यासाठी विशेष सभा बोलवण्याची मागणी केली आहे. यावेळी बोलताना नगरसेविका स्वप्नाली गोडसे म्हणाल्या की वडूजमध्ये निधी येऊनही त्रास होतोय. नगराध्यक्ष स्वार्थापोटी स्वतःचाच विचार करत आहेत. त्यांच्यामुळे विकास कामे खुंटली आहेत. प्रशासकीय चौकशी करून त्यांना त्या पदावरून मुक्त करावे अशी मागणीही त्यांनी केली आहे.
स्वप्नाली गणेश गोडसे, नगरसेविका, वडूज नगरपंचायत. आज या ठिकाणी आम्ही वडूजच्या नगराध्यक्ष सौ मनीषा रवींद्र काळे यांच्या अविश्वास प्रस्ताव जो आहे तो जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव दिला आहे. कारण येत्या 2-2.5 वर्ष झाले त्यांनी खूप म्हणजे ओपन महिला आरक्षण असून देखील ज्या काही नागरिकांच्या अडचणी असतील, तक्रारी असतील तर त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मग ते नागरिकांच्या तक्रारीपासून जे PMC टेंडरचे आपल्या पाण्याच्या पाईपलाईनचं काम असेल ते सुद्धा बिलं काढलेली नाहीत आणि त्यासाठी ते काम देखील थांबवलेलं आहे. त्याचबरोबर कचऱ्याचं टेंडर आहे हे सुद्धा काढलेलं नाही. जे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कामगार आपण नेमणूक करतो ते टेंडरसुद्धा काढलेलं नाही. नागरिकांना त्रास होतोय आणि फक्त कोणत्याही विकास कामांसाठी खूप निधी येतोय, पण त्या फक्त स्वार्थापोटी आणि स्वतःचाच विचार करतायत. त्यासाठी काही विकास कामे खुंटलेली देखील आहेत. त्यामुळे खूप आम्ही विचार केला, त्यांना वेळ दिला, परंतु त्यांच्यामध्ये काहीही आम्हाला बदल दिसला नाही. त्यामुळे आत्ता 17 नगरसेवकपैकी त्या वगळता आम्ही 16 जण एकत्रित आलेलो आहे आणि आज या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रस्ताव दिलेला आहे. तर मला जिल्हाधिकारी यांना एवढीच विनंती आहे की आपली प्रशासकीय चौकशी लवकरात लवकर करून त्यांना त्या पदावरून मुक्त करावी, एवढी विनंती आहे.
काय जिल्हाधिकाऱ्यांनी काय?
मी सुरेखा अनिल माळी, नगरपंचायत वडूज नगरसेविका. आज आम्ही कलेक्टर ऑफिस इथे आलेलो आहोत. 16 जण आम्ही एकत्र आहोत, सर्व पक्षीय इथं आहेत. सर्वांनी मिळून आज अविश्वासाचा ठराव कलेक्टर साहेबांच्याकडे दिलेला आहे. नगराध्यक्ष वडूजच्या ज्या आहेत मनीषा काळे, त्यांनी आत्तापर्यंत जो त्यांना वेळ मिळाला त्याच्यामध्ये वडूजसाठी असं मनापासून विकासाची काही कामं केलेली नाही. त्यांनी फक्त वैयक्तिक स्वार्थ बघितला. इतर नगरसेवकांना कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना विश्वासात घेतलं नाही. अविश्वास त्यांच्यावर दाखल करण्याची वेळ आज आमच्यावर आली, त्याला हे प्रमुख कारण आहे. त्यांनी स्वतःचा फक्त फायदा बघितला. कोणताही करार नसताना त्यांनी गावाला 3,60,000 रुपयाचे त्यांनी ह्याच्यामध्ये स्वतःचा फायदा बघितला एवढ्या रकमेचा. परंतु त्यांनी गावामध्ये विकास कामं व्हावी या दृष्टिकोनातून म्हणावे असे प्रयत्न एवढ्या दिवसांमध्ये काही केलेले नाही. गावाला वेठीस धरलं, इतर कोणत्याही नगरसेवकांना विश्वासात न घेता ते आत्तापर्यंत कामं करत राहिले. वैयक्तिक फायदा असतो, पण त्याच्यामध्ये इतरांना पण त्यांनी थोडंसं विचारात घ्यायला पाहिजे होती, एवढी एकच आमची विनवणी होती, परंतु त्यांना ते नाही जमलं. त्यामुळं आज आमच्यावर ही वेळ आली आणि आम्ही आज अविश्वासाचा ठराव इथे कलेक्टर साहेबांनाच आणून दिलेला आहे. त्यांनी आम्हाला अजून काय त्यांचं मत सांगितलेलं नाही, ते आम्हाला त्यांचा निर्णय कळवतील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.